अत्तार परिवार की तरफ से आए हुए सभी मेहमान, रिश्तेदार, राजनीति, शिक्षा से आए हुए सभी नेतागण, मित्रजन, सभी का तहे दिल से यहाँ अत्तार परिवार की तरफ से सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अत्तार परिवाराच्या विनंतीला मान देऊन आजच्या या रिसेप्शन पार्टीला उपस्थित असलेल्या सर्व समाजकारण, राजकारण, शेती, उद्योग, व्यवसाय आणि व्यापार या क्षेत्रातून आलेले सर्वच मान्यवर, आपल्या सर्वांचे या ठिकाणी अत्तार परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मान्यवरांना या निमित्तानं मी विनंती करतो की या ठिकाणी ज्या काही मोकळ्या खुर्च्या मधल्या रांगेमध्ये लावलेल्या आहेत, त्यावरती आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. अत्तार परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं, या रिसेप्शन पार्टीच्या निमित्तानं आलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माधवराव आढाव नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन, ज्येष्ठ नेते आदरणीय विजयभाऊ आढाव यांचं देखील या निमित्तानं सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम. कोपरगाव शहरातील नवउद्योजक सोनूभाऊ शिंदे यांचं देखील या ठिकाणी अत्तार परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व मान्यवरांचे या ठिकाणी अत्तार परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. लॉन्सवरती इथे तिथे उभा असलेल्या सर्व मान्यवरांना मी या निमित्तानं नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी या मधल्या बाजूला लावलेल्या खुर्च्यावरती स्थानापन्न व्हायचं आहे. अत्तार परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं समाजकारण, राजकारण, शेती, उद्योग, व्यवसाय आणि व्यापार या क्षेत्रामधून आलेल्या, त्याचप्रमाणे कोपरगाव शहरामध्ये निरनिराळ्या उद्योगाच्या माध्यमातून स्वतःची अमेट अशी ठास उमटवणाऱ्या सर्व उद्योजकांना, मित्रांना, काही पाहुणे, प्रतिष्ठित नागरिकांना या निमित्तानं अत्तार परिवाराच्या वतीनं या ठिकाणी अत्तार परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत, सुस्वागतम. अत्तार परिवाराच्या वतीनं आदरणीय अनिल भाऊ गायकवाड यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. कोपरगावचे ज्येष्ठ विधिज्ञ आणि ज्येष्ठ.